नमस्कार मित्रांनो, माझा हा पहिला ब्लॉग आहे आणि मी आता पहिला ब्लॉग घेऊन चाललेलो आहे उज्जैनला. तिथे आमची छोटीशी पूजा आहे उज्जैनला, महाकालच्या मंदिरामध्ये. तर मी आणि माझी आई तिथे चाललो आणि डोमूचं तुम्ही बघू शकता, डोमूची आंघोळ इकडे चालू आहे. डोमूची चांगली प्रकारे इकडे आंघोळ चालू आहे, आई करत आहे. माझी आई आणि मी, आम्ही दोघंही महाकालच्या मंदिरात चाललो आहे दर्शनाला. तर बघा, तुम्ही बघू शकता आता सगळं धुणं वगैरे चालू आहे, कुत्र्याची आंघोळ करणं चालू आहे इकडे. तर आपण भेटू सफरामध्ये, तुम्हाला पूर्ण मी महाकालचं दर्शन घडवतो आणि तिथे काय काय आहे, काय काय नाही, ते तुम्हाला पूर्णपणे मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर माझा हा फर्स्ट ब्लॉग आहे, पहिला ब्लॉग आहे. तर चुकी जर झाली असेल तर तुम्ही माफ करून द्या, कारण मी यापुढे कधी ब्लॉग बनवलेला नाही. तर माझं चॅनल सूरज कोल्हे, त्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करता. बघू शकता तुम्ही, चांगल्या प्रकारे डोमूचा आंघोळ झालेली आहे आणि आता पुसणं सुरू आहे तिचंवालं, अरे त्याचंवालं, सॉरी, कारण का ते फिमेल नाही, मेल आहे, <laughs> कुत्रा आहे. म्हणजे कुत्रा नाही, तसं तर आमच्या घरचा डोमू आहे. आम्ही सर्वजण त्याला डोमू म्हणतो. आणि बघू शकता तुम्ही त्याची काय सेवा चालू आहे. माझी मम्मी सगळी सेवा करत आहे. आणि पा, चांगल्या प्रकारे आमचा डोमू चमकला आहे. हाय कर, हाय कर डोमू, हाय कर, हाय कर डोमू, हाय डोमू.
हाय हाय हाय.
बघा, बघू शकता तुम्ही, चांगल्या प्रकारे त्याची आंघोळ झाली आहे आणि तो चमकला आहे डोमू. डोमू आता आमच्या घरी राहणार आहे आणि <clears throat> आई त्याची व्यवस्था पूर्णपणे करणार आहे. हा बघा, डोमू आमचा चमकला आहे, चांगला चमकला ना, सुंदर दिसत आहे ना? तुम्ही कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. ए डोमू, इकडं पाहि ना. डोमू सध्या नाराज आहे, कारण आम्ही दोघं त्याला सोडून उज्जैनला चाललो आहे. त्याच्या कारणानं डोमू नाराजगी व्यक्त करत आहे. आहे ना डोमू? आम्ही लवकर येतो डोमू. <laughs> का जेवण करतो चांगला. बघू शकता तुम्ही, डोमू खूप नाराज झालेला आहे आमच्यावर, आम्हाला नाही म्हणत आहे आणि डोमू आमच्याशिवाय राहू शकत नाही. त्याच्या कारणानं आमचा लाडका डोमू आहे, लाडका डोमू. चला तर मित्रांनो, आता आम्ही, आई आणि मी उज्जैनला निघालो आहे. आमची तयारी झाली आहे आणि आम्ही रस्त्यानी जाता जाता आणि हा व्हिडिओ बनवत आहे. हे बघा, हे माझ्या घराकडला रस्ता, पाठीमागे माझं घर आहे तिकडे. आणि मी आता बसमध्ये आलो आहे आणि आमची बस सुटली आहे. चला उज्जैन, आता उज्जैनला जाऊया आणि दर्शन घेऊया, कारण मी कधी गेलो नाही, माझा फर्स्ट टाईम आहे आणि माझी आई पण माझ्यासोबत आहे.
हाय, आम्ही नागपूरला जात आहोत.
नागपूरला आलो आहे आता.
नागपूरला आलो आहे.
नागपूर आता आम्ही चाललो भोपाल आणि भोपालहून उज्जैन. आमची 10 वाजताची ट्रेन आहे. आमच्या दोन ट्रेना मिस झाल्या आहे, आम्ही लेट आलो म्हणून. आता नेक्स्ट ट्रेन आमची 10 वाजता, 10:30 वाजताची आहे. तर आम्ही इथून 10:30 वाजता निघत आहोत. चला तर मग आता आम्ही नागपूरच्या रेल्वे स्थानकावर आहे आणि आईने चाय घेतला आहे, चाय पिऊन राहिली आहे आणि आम्ही दोघंही आमच्या रेल्वेची वाट बघत आहे. तसं तर उज्जैन तुम्ही बघितला काय, प्लीज मला कमेंट करून तुम्ही सांगा. आणि उज्जैनमध्ये काय काय असते आहे ते मला नक्की कमेंट करून तुम्ही सांगा. चला तर मग आम्ही फायनली उज्जैनला पोचलो आहे. उज्जैनचा पोचल्यानंतर आम्ही फ्रेश झालो आणि आम्ही ऑटोमध्ये बसून मंगलनाथ मंदिर इथे निघालो आहे. आई माझ्यासोबत आहे आणि मी. पुष्कळ गरमी सुरू आहे आणि घाम पण खूप सारा येऊन राहिला आहे. हाय कर. मित्रांनो, आता
हाय, आता आलो आम्ही आहे. आंघोळ झाली आहे आता.
फायनली आम्ही आता मंगलनाथ मंदिर उज्जैन इथे पोहोचलेलो आहे आणि खूप सारा दिक्कतीचा सामना केला आम्ही आणि इथे पोहोचलो आहोत. आता आई मेकअप करत आहे आपल्या आणि आता आम्ही इथे पूजेसाठी आलो आहे. आता थोड्या वेळात आमची पूजा पण स्टार्ट होणार आहे. गुरुजींनी तशी सांगितलं आहे आम्हाला. तर आम्ही चला मग पूजा तर नाही दाखवता येणार तुम्हाला, कारण अंदरचं परमिशन आम्हाला मिळाली नाही. पण बाहेरचं पूर्ण वातावरण तुम्हाला जे काय आहे ते पूर्ण तुम्हाला क्लिअरली आम्ही दाखवू शकतो.
हा मंगलनाथ मंदिरचा आतमधला काही सीन आहे. आम्ही तो शूट केला आहे आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की मंदिर आतमधून कसं दिसतंय. तुम्ही बघू शकता, खूप सारे लोक इथे पूजा करायला येतात. मांगलिक दोष किंवा अदर कोणत्याही समस्या असेल किंवा आपलं देवदर्शनासाठी पूर्ण जगभरातून या मंदिरात येतात आणि आपापल्या पूजा करतात. चला तर मग, आम्ही पूजा झाली आहे आमची आणि आम्ही गावाकडे निघालेलो आहे आमची पूजा संपन्न करून. आणि मला चांगलं वाटलं की इथे आलो मी आणि मंदिरात खूप चांगली लोकं आहेत. त्यांनी आम्हाला समजून सांगितलं की असं असं आहे रे बाबा आणि मला चांगलं वाटलं यार. मी पुन्हा येईन इथे आणि जरूर दर्शन करीन. चला तर मग, आता भेटूया लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.